मारणक्रियामध्ये शब्दशः अर्थ आहे की मारून टाकणं.
हो, मारून टाक.
तर मारणक्रिया शास्त्रशुद्ध पद्धतीने करणारे आता खूप कमी आहेत. म्हणजे पूर्वीच्या काळात साधारण 50-60 ते 80-90च्या दशकापर्यंत होते काही साधू संत जे करू शकत होते.
ओके. हं, हं.
आत्ता मारणक्रिया करणारे तसे कमी आहेत, पण आहेत, नाही आहेत असं नाही आहे. तर तिथे काय केलं जातं की एखाद्याचा शत्रुनाश करायचा आहे या हेतूने की हा व्यक्ती आम्हाला नको आहे जिवंत, त्रासदायक ठरतोय.
बरं. हं.
तर त्याचा जन्म नक्षत्र, त्याची जन्मवेळ, त्याच्या वापरातल्या एखाद्या वस्तूचा उपयोग करावा लागतो.
हां.
म्हणजे मग केस कुठून तरी आणतील, कंगव्यातले केस घेतील, कापडामधला एखादा पार्ट घेतील किंवा अगदी पायाखालच्या चपलेचा धूळसुद्धा वापरली जाऊ शकते.
हो. बापरे!
अशा प्रकार मारणक्रियामध्ये होतात की आणि टाईम म्हणजे एक वेळ ठरवली जाते की 11 दिवसात हा मनुष्य गेला पाहिजे, 21 दिवसात गेला पाहिजे, 1.5 वर्षात गेला पाहिजे.
बापरे!
तर ते कशा हेतूने कोण कसं करतंय त्याच्यावरती आहे.
हं.
आणि मुख्यत्वे अनुभवी तांत्रिकाकडून करून घेतलेला असेल तर त्याप्रमाणे त्याची ऊर्जा जास्त होते.
हं.
या सगळ्या प्रकारामध्ये ना एक फार महत्त्वाचा विषय असा असतो की एखादी तंत्रक्रिया केल्यानंतर दर महिन्याच्या अमावस्याला आणि पौर्णिमेला त्याची ऊर्जा वाढत जाते.
हं, हं. ओके.
हो, आता ती ऊर्जा आपल्याला कशाही पद्धतीने काउंट नाही करता येत, पण एक समजून घेण्यासाठी म्हणून उदाहरण दिलं तर समजा या महिन्यात एखादी क्रिया झाली, आज त्याची 100 एनर्जी आहे.
बरं. करेक्ट. हं.
पुढची एक अमावस्या पौर्णिमा गेली की ती एनर्जी 300 दिसायला लागते, 700 दिसायला, म्हणजे ती कशा वेगाने वाढेल हे आपण नाही नियंत्रणात करू शकत, पण ती जशी जशी जुनी होईल तशी तशी ती वाढत जाते, तसे तसे त्याचे परिणाम तीव्र होतात.
सांग. बरं. वाढते. तीव्र होतं.